नमस्कार, मी श्रेया दीपक चौले, विद्यामंदिर सोन्याची शिरोली शाळेची विद्यार्थिनी, इयत्ता सातवीमध्ये शिकत आहे. आज आज मी विकसित भारत या अभियानामध्ये माझे नाविन्यपूर्ण उपकरण घेऊन तुमच्यासमोर आहे. आपल्याला माहीत आहे, भारत हा एक कृषीप्रधान देश आहे. भारतात एकूण एकोणसत्तर टक्के खेडे असून ते त्या खेडेगावांमधील प्रमुख व्यवसाय हा शेती आहे आणि शेतीला पूरक व्यवसाय म्हणून पशुपालन केले जाते. त्या पशुपालनामधील विविध कामे महिलांना करावी लागतात. त्यातीलच एक काम म्हणजे शेण उचलणे आणि त्याची योग्य ती विल्हेवाट लावणे. या हे काम महिलांचे खूप श्रम आणि वेळ वाया घालवते आणि या वेळेची आणि श्रमाची बचत व्हावी यासाठी मी हे उपकरण तयार केले आहे. हे उपकरण फक्त या कामांसाठीच नाही, तर असे सार्वजनिक ठिकाणी म्हण जसे की बसस्थानक, रेल्वे स्थानक या ठिकाणी सुद्धा याचा स्वच्छतेसाठी वापर केला जाऊ शकतो. मी मागील वर्षी महाबळेश्वर येथील वेण्णा लेक या ठिकाणी सहलीसाठी गेले असता तेथील घोड्यांची प्रचंड संख्या आणि तेथून त्यांच्या विष्ठेतून होणारे प्रचंड जल जलप्रदूषण आणि अस्वच्छता अ अस्वच्छतेमुळे त्या तेथील लोकांना गॅस्ट्रोसारख्या आजारांना बळी सामना करावा लागत होता. आणि येथूनच या माझ्या डंग मशीन या उपकरणाचा ज जन्म झाला आणि हे उपकरण मी तयार करत असताना सर्व टाकाऊ वस्तूंचा वापर केलेला आहे. त्यामुळे याचा उत्पादन खर्च अंदाजे तीनशे रुपये इतका असू शकतो. धन्यवाद.